नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या गप्पांच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला भेटायला आलेली आहे. कारणही तसंच आहे. काल माझी एक मैत्रीण भेटली आणि मला म्हणाली, हल्ली ना खूप निरुत्साह वाटतो गं, कशातच उत्साह नाही वाटत आणि खूप कंटाळा येतो. खूप कंटाळा येतो म्हटलं ना की एक अलार्म वाजतो माझ्या मनामध्ये. तसाच तो कालही वाजला आणि तो का वाजतो हे तुमच्याशी बोलावं, शेअर करावं म्हणून मी आज खरं तर आलेली आहे. तर कंटाळा येतोय असं जेव्हा तुम्हाला वाटायला लागेल तर त्या क्षणी तुम्हाला खरंच सावध होण्याची गरज आहे. त्याला कारण काय आहे पहा. हां, कंटाळा येतोय ही एक मनाची अवस्था आहे. म्हणजे काय की करण्यासारखं आता काहीही राहिलं नाही असं वाटणं. दुसरी गोष्ट, रोजच्याच त्याच त्याच जगण्याचा कंटाळा येणं, रुटीनचा कंटाळा येणं आणि मग त्यातून पळवाटा म्हणून नवीन काहीतरी करून बघूयात म्हणून 4 दिवस ब्रेक घेतला पण तो पुरेसा होत नाही आणि मग पुन्हा कंटाळा भरून राहतो. कंटाळा भरून राहिला की शरीरामध्ये सुद्धा ती एनर्जी येत नाही आणि शरीरामध्ये सुद्धा तुम्हाला तो कंटाळा जाणवतो. शरीर आळसावतं. साहजिकच तुम्हाला पडून राहावंसं वाटतं, लोळत राहावंसं वाटतं. एकदा पडून आणि लोळत राहावंसं वाटलं की मग साहजिकच आहे की तुम्ही खाल्लेलं पचन नीट होत नाही, अपचन होतं किंवा तुमची तब्येत वाढते. हे सगळं दुष्टचक्र आहे. कंटाळा येतो म्हणून आळसावतो म्हणून आपण शारीरिक हालचाली आपल्या मंदावतात. शारीरिक हालचाली मंदावल्या की आपली तब्येत वाढते. तब्येत वाढली म्हणून पुन्हा कंटाळा येतो. तर ह्या सगळ्या दुष्टचक्रातून बाहेर पडायचं असेल आणि मी पुन्हा पुन्हा नेहमी सांगते की शरीराचा आणि मनाचा खूप जास्त जवळचा संबंध आहे. इनफॅक्ट ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा तुमचं मन आळसावतं तेव्हा शरीर आळसावतं, शरीर आळसावलंय म्हणून मन आळसावतं. आणि म्हणूनच मानसिक आरोग्यासाठी सुद्धा विविध एक्सरसाइज करणं, चालण्याचा व्यायाम करणं किंवा तुमचा फिटनेस चांगला असणं फार अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही बघाल की ओबेसिटीकडे हल्ली खूप जास्त लोक ओबेसिटीकडे त्या बाजूला वळलेले असतात आणि खूप जास्त ओबेसिटी हा प्रॉब्लेम आपल्या देशामध्ये आत्ता सध्या भेडसावायला लागलेला आहे. त्याला कारणच हे आहे की तुमची मन सशक्त नाही आहे तर शरीर कसं सशक्त राहणार. कंटाळा का येतो हा भाग आजच्या विषयाचा आहे की तुम्हाला कंटाळा आलाय असं का वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुटीनचा, त्याच त्याच रुटीनचा, ज्याला अशी सवय असते की नवीन काहीतरी करूयात, नवीन काहीतरी करून पाहायचंय, अशा माणसांना त्याच त्याच रुटीनचा कंटाळा येतो, पण वारंवार असा कंटाळा येणं ही गोष्ट चांगली नाही. त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही तुमचं काम तर बदलू शकत नाही, पण मग त्या कामामध्ये तुम्हाला इंटरेस्ट येईल असं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. आता प्रत्येकाचा काम करण्याची पद्धत वेगळी आहे. प्रत्येकाला जी आवड आहे तेच काम मिळालेलं असेल असंही नाही. जी गुणवत्ता आहे त्यानुसार काम मिळालेलं असंही नाही. काही काही वेळेस असं होतं की तुमची गुणवत्ता खूप जास्त असते आणि त्या तुलनेमध्ये काम तेवढं तुम्हाला ते वाटत नाही की माझ्या गुणवत्तेला अनुसरून काम आहे आणि मग कामाचा कंटाळा येतो. म्हणजेच काय, तर त्या गोष्टीमधला तुमचा रस कमी होतो. तर हा रस कमी होऊ न देण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. प्रत्येक गोष्टीला प्रयत्न हा एकच उपाय आहे असं माझं ठाम म्हणणं आहे. कुठल्याही गोष्टीला कंटाळा येऊ न देण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं आवश्यक आहे, हे मी खूप जबाबदारीने बोलतीये. कारण जेव्हा आपल्याला मला कंटाळा आलाय असं वाटतं त्या क्षणीच अलार्म वाजला पाहिजे आणि आपण उठलं पाहिजे, हा कंटाळा येऊ न देण्यासाठी. आता अजून दुसरं कंटाळ्याचं मुख्य कारण म्हणजे कामात रस न येणं, कारण आपल्या त्या गुणवत्तेच्या नाही असं एक वाटणं हे एक कारण असू शकतं. दुसरं एक कारण असं असतं की एखाद्या प्रश्नावरती किंवा एखाद्या समस्येवरती तुम्ही खूप प्रयत्न केलेला असतो ती सोडवण्याचा, पण ती तुमच्याच्यानी सुटत नाही आणि मग तुम्ही हतबल होता आणि मग असं म्हणता की जाऊ देत, आता हे मी सोडून दिलेलं आहे, ह्याच्या मी आता नादी लागणार नाही, ही समस्या काही माझ्याच्यानी सुटणार नाही. आणि जेव्हा एखाद्या प्रश्नाकडे, समस्येकडे दुर्लक्ष तुम्हाला करायचं असतं त्यावर, तेव्हा कंटाळा, आळस हा जो शब्द आहे तो तुमच्या मनामध्ये शिरकाव करतो. म्हणजे काय होतं की मनाचा एक कप्पा तुम्ही झाकून घेता, त्या प्रश्नाला बंद करून टाकता आणि त्याची जागा कंटाळा घेतो. हे खूप रिलेटिव्ह गोष्टी आहेत, मी सांगते ते कदाचित तुम्हाला विचित्र वाटेल, पण हे सत्य आहे. जर एखाद्या प्रश्नाचा तुम्ही त्याच्या बाबतीत तुम्ही हरलेले असाल आणि तुम्ही ठरवलेलं असेल की आता ह्याच्यातून मी काहीच करू शकत नाही, मला काही दुसरा मार्ग दिसत नाही, तर मग तुम्हाला कंटाळा येतो. मग कंटाळा आला म्हणून तुम्ही पडून राहता, लोळत राहता, शरीर वाढत राहतं आणि पुन्हा मनाचे वेगवेगळे विकार मनामध्ये, शरीरामध्ये शिरकाव करत राहतात. तर त्यामुळे कंटाळा आलाय असं वाटू देऊ नका. कंटाळा येतोय असं वाटायला लागलं की आपल्याला कंटाळा का आलाय, आपण आळशी का झालोय, ह्याचा विचार नक्की करा. छोट्या छोट्या एक्सरसाइज करत राहा. एक्सरसाइज म्हणजे कशा, मनाच्या सुद्धा एक्सरसाइज, जशा शरीराच्या एक्सरसाइज आहेत तशा मनाच्या सुद्धा एक्सरसाइज आहेत. त्या प्रश्नाकडे वेगळ्या दृष्टीने बघा. प्रश्न तुम्ही सोडवू शकत नाही आहात तर सोडवलाच पाहिजे असं नाही, पण त्याच्याकडे थोडंसं जे तुम्ही कठोरपणे पाहताय, म्हणजे थोडंसं ताठरपणे पाहताय, ती ताठर भूमिका सोडून द्या आणि त्या प्रश्नाकडे, तो प्रश्न म्हणजे आयुष्यातला एकमेव आपल्या आयुष्याचं ध्येय आहे असं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल ना की हा तो जो मला भेडसावणारा प्रश्न आहे किंवा जो मला प्रश्न वाटतोय, जी माझी समस्या आहे, तर ती एकमेव समस्या सोडवणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही आहे. माझ्या आयुष्यात करण्यासारख्या अजूनही इतर बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या इतर बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना त्या शोधण्याचा प्रयत्न करा. त्या शोधण्याचा तुम्ही प्रयत्न कराल, हा तुमच्या मनासाठी एक्सरसाइज असेल. तर त्याच्यासाठी मुळात आधी तुम्हाला हे समजलं पाहिजे की असा कुठचा प्रश्न आहे की ज्याच्या बाबतीत मी निरुत्साही आहे, जो प्रश्न मला सोडवायचा आहे पण माझ्याच्याने सुटत नाही आणि मला त्याच्यामुळे मी अस्वस्थ आहे आणि म्हणून मला कंटाळा आला आहे. नक्की विचार करा, असं होऊ शकतं. तर त्यामुळे असं जर झालं असेल तर हा मनाला एक्सरसाइज नक्की द्या की मला दुसरं काय करायचं आहे, हे एकमेव माझ्या आयुष्याचं ध्येय नाही आहे, हे समजून चाला. आणि त्या क्षणी बघा तुम्ही की तुम्हाला जो आळस वाटतोय, कंटाळा वाटतोय तो निघून जाईल. आणि अजूनही कंटाळा येण्याची किंवा आळस येण्याची खूप कारणं असतात. कारणं म्हणण्यापेक्षा आपणच निर्माण केलेल्या गोष्टी असतात की जसं की आता काय सगळं केलंय मी, म्हणजे काही जणांच्या बाबतीत आता सगळं करून झालंय, आता काय करायचंय, आता आयुष्यामध्ये करण्यासारखं काही उरलं नाही. कृतार्थ असणं वेगळं, आयुष्यामध्ये सगळं काही करून समाधानी असणं वेगळं आणि त्या समाधानातून आनंद घेणं ही अजून एक वेगळी गोष्ट आहे. म्हणजे आता माझ्या आयुष्यात करण्यासारखं काही राहिलेलं नाही आहे, मी सगळ्या काही गोष्टी केल्यात, खूप सगळं केलेलं आहे, मी समाधानी आहे, पण तरीही आत्ताचा क्षण मला आनंदी घालवायचा आहे, त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे? तर मग मी वेगवेगळे व्हिडिओज पाहिले पाहिजेत किंवा घरात बसून मला काय काय करता येईल, मला माझ्या नातवंडांकडे लक्ष देता येईल का, माझ्या मुलांशी गप्पा मारता येतील, किंवा जे काही तुम्हाला घरात बसून तुमचा वेळ आनंदी होण्यासाठी करता येईल ते तुम्ही करा. आणि त्याच्यामुळे तुम्हाला हा जो कंटाळा येतोय ना तो आपोआप नाहीसा होईल. मी हे वेगवेगळ्या व्यक्तींचं, वेगवेगळ्या वयोगटातल्या, वेगवेगळी कामं असणाऱ्या लोकांबद्दल बोलतेय, त्यामुळे हे वेगवेगळी उदाहरणं मी देते. अभ्यासाचा कंटाळासुद्धा मुलांना, लहान मुलांना येतो की अभ्यासाचा कंटाळा आलाय. अभ्यासाचा कंटाळा का येतो? तर ती गोष्ट त्याला असं वाटत असतं की मला आवडत नाही आहे. तर ती का आवडत नसते? तर कधीतरी मार्क कमी पडलेले असतात. मग मार्क कमी पडलेले आहे, हे दुष्टचक्र आहे. एखादी गोष्ट आवडत नाही म्हणून ती गोष्ट न करणं, मग ती न करावीशी वाटणं म्हणून त्या गोष्टीचा कंटाळा येणं आणि म्हणून आळस निर्माण होणं, ह्या गोष्टी एकात एक एकात एक सगळ्या गुंतलेल्या असतात. आणि म्हणून मी म्हणते की आळस आणि कंटाळा हा शब्द डोक्यात आला तरी अलार्म वाजला पाहिजे आणि कंटाळा आणि आळस आपल्या जवळ सुद्धा आपण फिरकू नाही द्यायचा आहे. हे सगळ्यांनी पाळायचं आहे. त्याला कारण असं आहे की एकदा आळस आणि कंटाळा तुमच्या मनामध्ये, मेंदूमध्ये शिरला की तो तुमच्या शरीरभर व्यापून राहतो आणि तुमच्या फिटनेसचा बोजवारा वाचतो. तुमची तब्येत जास्त वाढत जाते. तब्येत वाढली की मन अजून अजून कंटाळा, आळसच्या चक्रामध्ये गुंतत जातं, अजून अजून लोळावंसं वाटतं आणि हे दुष्टचक्र आहे. या दुष्टचक्रातून वेळीच बाहेर पडा आणि कंटाळा आलाय हा शब्द आजपासून कुणीही डोक्यात सुद्धा आणायचा नाही. इनफॅक्ट अलार्म वाजवायचा आहे, मी जसं सांगितलं तसं. हा भाग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आज तुम्ही मुळात हा भाग पाहिल्यानंतर मला कशाचा कंटाळा येतो ह्याचा विचार करा आणि त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. एवढंच सांगेन. धन्यवाद. पुन्हा भेटूच.